सोलापूर जिल्ह्यात वाघापाठोपाठ बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. बार्शी लातूर रस्त्यावरील येडशी घाटातून जाणाऱ्या एका दुचाकी स्वारावर दोन बिबट्यांपैकी एका बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यात तरुण बालंबाल बचावला. गोळवेवाडी येथील तरुण आदित्य तोगे हा कामानिमित्त बार्शी लातूर रस्त्याने आपली मोटरसायकल एम एच तेरा डी के नव्याण्णव सत्तेचाळीस वरून जात होता. तेव्हा येडशी घाटात त्याला दोन बिबटे दिसले. त्यापैकी एका बिबट्यानं आदित्यवर हल्ला केला. राजनीती चॅनलने आदित्यशी बातचीत केली आहे. त्यात नेमकं काय घडलं होतं त्याचा थरार आदित्यनं सांगितला.
नेमकं काय बिबट्याचा हल्ला झाल्याचा प्रकार तुमच्यासोबत घडला असल्याचं कळतंय, की नेमकी घटना काय होती, त्यावेळेला नेमकं काय घडलं होतं, या संदर्भात थोडंसं आमच्या चॅनलचे जे हे आहेत प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी सांगावं.
हे हॉटेल आहे आपले येडशी घाटाखाली.
हा
हॉटेलवरून येडशीला चाललो होतो मी सामान आणायला, टपरीचं आपलं पानटपरीचं.
हा
मग जाताना तिथं घाटात एक तळ आहे, तळ्याच्या साईडला डाव्या हाताला, इकडून जाताना डाव्या हाताला लेफ्ट साईडला
हा
एक छोटी वाट आलेली आहे, रस्ता आलेला आहे डोंगरामधून.
हा
हा, तिथून मग दोन बिबट्याने हल्ला केला माझ्यावर, झेप मारली तिथून, लांबूनच मारलेली.
हा म्हणजे दोन बिबट्या होते, त्यापैकी की दोन्ही दोन्ही बिबट्याने हल्ला केला का किती एकानं केला?
हा, एकाची बसली नाही झेप, दुसऱ्याची बसली ती फक्त गाडीवर मारते, सीट फाटले फक्त.
हा, तुमचं सीट फाटलं,
हा,
तुम्हाला काही जखम वगैरे काही झाली का त्या ह्याच्यात?
नाही ना,
हा, मग तुम्ही त्यावेळेला काय केलं ते म्हणजे घटनेचं जे हे परिस्थिती?
काय मला ते दुसऱ्याची गाडी ताणली, डायरेक्ट येडशीला गेलो, स्टँड पाशी थांबलो डायरेक्ट.
हा
हा, मग पाणी बिणी पेलो तिथे.
हा
हा,
मग ह्या ह्या घटनेची माहिती तुम्ही कुणाकुणाला दिली?
दिले ना आपले बार्शी तालुक्यात आले पेपरला,
हा
इकडं दा धाराशिव जिल्ह्यात आले.
हम्म हम्म
गाडी पडत पडत होती, गाडी आडवी झालती,
हम्म
पाय टेकून तरी सरळ करून फास्ट मध्ये गेलो निघून मी.
Okay okay. ही साधारण किती वाजेची घटना होती, किती वाजता घडली होती?
हम्म. चार तारखेला सकाळी सा साडे दहा वाजता.
सकाळी साडे दहा वाजता का?
हा.